अनसुया आई आहेत, त्याच तुम्हाला मुशी कापताना दिसतात. बापरे, Leather jacket fish याला म्हणतात, चप्पल मासा. आणि बोंबलाचा जर तोंड उघडा असला ना तर समजायचा ताजा आहे. आणि खूप लकी लोक आहेत, म्हणजे ताजी ताजी जिवंत बर्फ न लागलेली मासली इकडे खात असतात. तर नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर तुम्हाला माहिती आहे आपण मुरुड तालुक्यातील बोर्ली गावामध्ये आहे. आपला मित्र आहे निखिल, जो आपल्याला भरपूर काही फिरवतोय. पहिल्या दिवशी आपल्याला मुशी माशाची मेजवानी, मुशी मासा कसा लागतो ते टेस्ट करायला दाखवला आणि त्याच्यानंतर मुशी माशाच्या Fishing ला घेऊन गेला. आज तो गावातला त्याच्या मार्केट दाखवणार आहेस ना रे? हा घर आहे काय? हा जिज्ञेशचा घर आहे, आपला मित्र आहे त्याचा. या बाजूला जिज्ञेशची बहीण दिसते. कुठे शाळेत चाललीस काय?
हो.
काय नाव काय तुझं?
अन्वयी संतोष.
अन्वयी. मस्त नाव आहे. आणि जिज्ञेशच्या घरातनं व्ह्यू बघा, घराच्या बाहेर पडल्या पडल्या समुद्र. हा बघा बोर्ली गावचा समुद्र बघताय तुम्ही. ही कालवंडी आहे काय?
हा.
आणि मध्ये ते पाकट मासे आलेले ते इकडेच.
हा, हे इथं बांध हे तिथेच अटकलेले.
दुनियाभरची मासली आलेली, पुढे समुद्राची मासली यांच्या गावामध्ये आलेली ना.
हम्म.
जाम भारी गाव आहे बघताय तुम्ही. आणि जिज्ञेश कुठे गेलाय? नाश्ता आणायला गेलाय ना. या बाजूला जिज्ञेश आलाय. जिज्ञेश, काय आणलंस नाश्त्याला?
नाश्त्याला वडापाव.
वडापाव. आणि त्याचा मित्र पण आहे. काय मित्र नाव तुझं?
रोशन भोईर.
रोशन भोईर. मग सर्व आपले भोईर कंपनीच आहेत का इकडे?
सगळे
आणि व्यवसाय काय आहे आपल्या इकडचा?
मासेमारी बहुतेक जणांचा.
बहुतेक जण सर्व मासेमारीमध्येच आहेत ना? हां.
ह्याचा मंडप डेकोरेशन आहे स्वतःचा.
अच्छा, मंडप डेकोरेशन आहे काय तुमचा? बाजूला निखिलचे काका आहेत, ज्यांनी काल मुशीचा कालवण बनवला होता. एक नंबर चव होती ना, म्हणजे मुशीची टेस्टच बदलली असं मी म्हणू शकतो, जाम भारी. आणि या बाजूला बघताय ती कोळंबी. आज जिज्ञेशच्या घरी कोळंबी बनणार आहे वाटतं ना. आणि जिज्ञेशने आणलेला नाश्ता बघताय तुम्ही, वडापाव, भजी. हे काय आहे? ऑमलेट पाव आहे काय? पावामध्येच मिक्स केलाय ऑमलेट. चल मग निखिल, खाऊया आणि जाऊया ना मार्केट बघायला. चालेल, या. हे काय आहे नाव काय तुमचं?
हा, अनसुया जाय पाटील.
अनसुया आई आहेत, त्याच तुम्हाला मुशी कापताना दिसत. पहिले सर्व पंख काढले, त्याचं मांस पण काढतात ना, स्किन खेचून काढतात ना त्याची.
कातडी खेचला.
हा, कातडी खेचून काढतात, कारण आपण जेव्हा Fishing ला गेलो होतो तेव्हा मुशी माशाला टच केला होता. एकदम लेदर जॅकेट सारखी कातडी असते त्याची, कडक कडक एकदम, ती खाताच नाही येणार ना बिलकुल. म्हणून कातडी काढून हे करतात. बघा कशी कापली आणि आता कातडी खेचणार.
खेचून निघते.
मस्त. थोडीशी कातडी कट केली का निघते ना आपोआप. चालेल चालेल, धन्यवाद. तर मुशी कशी साफ करतायत ती पद्धत आवडली असेल तर आपल्या अनुसया आईसाठी नक्की लाईक करा. चला, धन्यवाद. नाश्ता वगैरे करून आलोय आता आपण. या बाजूला बघताय पूर्ण मार्केट भरलेलं दिसतंय. सर्व ताई लोक आले तिथे मासली घेण्यासाठी आणि मार्केटमध्ये जास्त मुशीच दिसते. हा, मुशाच मुशा. आणि बाटी आहे ना?
हे बाटले आहे.
हा, बाटी आणि मुशी.
बाटली.
काय भाव आहे तरी मुशीला?
50 रुपये जोडी.
50 रुपये जोडी. वा. आणि या बाजूला 100 रुपये वाटा कोलबी डोलीची आहे ना? आणि एक स्क्वीड आहे बघा आतमध्ये.
घेते, थांबा तुम्ही, घेते मी घेते ते.
घ्या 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 घ्या.
तुम्हाला फोटो काढायचा.
हा, आणि इकडे बघा कसला मोठा स्क्वीड. बापरे, काय भाव आहे या नलाचा? जिवंत आहे?
जिवंत आहे बघा.
हा, ताजा ताजा एकदम. काय भाव आहे ताई याचा?
300 रुपये.
300 रुपये जोडी. 300 रुपये जोडी स्क्वीड. निखिल आहे इकडे. निखिल, म्हणजे आपली मासली पकडताव बोटीमधनं ती इकडेच विकायला आणताव ना? आणि जास्त असल्यावर मग कुठं घेऊन जाताव?
रेवदंडा मार्केटला.
अच्छा, रेवदंडाला घेऊन जातात ना? हा, आणि तेच सर्व इथं मुशाच मुशा दिसतात तुम्हाला. आणि या बाजूला बघा सुकी मासली पण आहे मार्केटमध्ये. आंबार, कोलीम, मांदेली, बोंबील सर्व काही आहे. काय भाव आहे याचा? आंबारीचा आहे
50 वाटा.
हे 20 रुपयाचा वाटा. हा, आणि हा 50चा वाटा. आणि कोलमाचा काय भाव आहे? 50चे 2 वाटे. हा, आणि मार्केटमध्ये मोठा सकला दिसतोय तुम्हाला, पूर्ण कापलेला आहे बघा. हा बघा किती मोठा सकला आहे आणि त्याचा दुसरा पार्ट कापलेला आहे. मावशी, कुठनं आणता ही मासली? अच्छा, रेवनेटनं आणतात मासली, अलिबागवरनं आणतात मासली तीच. पण जास्तीत जास्त तुम्हाला इकडचे जे लोकल बोट फिशरमॅन आहेत त्यांची मासली बघायला भेटते ना? हा, सर्व काही ताजी ताजी मासली. जर तुम्ही अलिबाग साईडला जाताय आणि ताजी ताजी जिवंत मासली खाण्याची इच्छा असेल तर नक्की एकदा भेट द्या मुरुडमध्ये बोर्ली, मुरुड तालुक्यातील बोर्ली गावामध्ये. आणि ही कालजी आहे ना ही? हा, सकल्या माशाची काळजी बघताव तुम्ही. एखाद्याला इकडे पोहोचायचं झालं निखिल तर कसं पोहोचणार इथे? काय आहे इकडे लँडमार्क?
रेवदंडा आलो ना, ब्रिज क्रॉस केला की 4 किलोमीटरच आहे बोर्ली गाव.
हां,
कोरले फोर्ट आहे ना, त्याच्या 1-2 किलोमीटर पुढे बोर्ली गाव आहे आपला.
ओके ओके. बोर्ली गाव Fish मार्केट बोलल्यावरती इकडे सोडू शकतात ना? या बाजूला बघताय तुम्ही सुरमई, कुप्पा, करली, नारबा आणि काठ बांगडा पण दिसतंय. सुरमईचा काय भाव आहे?
सुरमई 400 रुपये किलो, 400 रुपये किलो दिसते तुम्हाला. बाजूला करली दिसते, करली. करलीचा काय भाव आहे? 200-250 रुपये किलो. आणि बोंबील बघा एकदम ताजे ताजे. आणि बोंबलाचा जर तोंड उघडा असला ना तर समजायचा ताजा आहे, बरोबर ना? हा, किती रुपये बोंबील? 100 रुपये वाटा. आणि ते ताई पाकाट मासा कापताना दिसतात, ज्याचा काटा जाम विषारी असतो तोच. आणि इकडे बिंजी ना याला बोलतात, बिलजी, आम्ही बिलजी बोलतो आणि मोदकं पण बोलतो. हा, कसा वाटा यो? 50चा वाटा. काय टोल आहे नाही? टोलचा काय भाव आहे? 200 रुपये. हा दाखव. ह्या ताई चप्पल दाखवतात, माझा चप्पल तुटलेला आहे, दाखव. लता मावशीने टोल दिखाय, टोल. आणि या बाजूला बले दिसतात तुम्हाला, बले. आणि हे बघा चप्पल मासा, बापरे, Leather jacket fish याला म्हणतात, चप्पल मासा. आणि याच्या कातडीला जर तुम्ही हात लावला एकदम लेदर सारखी असते म्हणूनच. आणि खायला एकदम Paplet सारखा लागतो, म्हणजे एवढा भागच खातात त्याचा, एकदम भारी. नक्की ट्राय करा चप्पल मासा. कसा दिला हो चप्पल मासा? 200ला, 200 रुपयाला भेटत असते. आणि सेम सरग्यापेक्षा भारी लागतो, पूर्ण कातडी काढून खातात तोच चप्पल मासा दिसतोय. धन्यवाद ताई. आणि या बाजूला पण नारबी दिसतायत तुम्हाला. हे नारबी पण मिळतात का आपल्या इकडे निखिल? Fishing ला भेटतात आपल्या इथे? वावरीला भेटत असतात, तीच ताजी ताजी नारबी दिसतात तुम्हाला. आणि या कवऱ्या मोरी, मोरी चिंबोरी. आणि इथे ताई दिसते तुम्हाला, माकुल आहे ना यो? माकुल साफ करताना हे बघा कसा साफ करतायत माकुल. त्याच्यामध्ये एक गोटी असते ना, गोटी माकुल बोलतात याला, तीच काढायची असते साफ करताना. हे बघा. आणि एक काली पिशवी पण असते ना त्याच्यात, ही काली पिशवी चुकून उडली अंगावरती तर पूर्ण काळं काळं करून ठेवते. ही काळी पिशवी काढतात आता. हे बघा माकल्याची काळी पिशवी काढतात, फुटली. आणि काळी पिशवी काढल्यावर दात पण असतो ना त्याचा, दात नाही? अच्छा, ते अंडी आहेत काय? आणि पिशवी फुटली का वाट लागते. ही बघा कवटी, कवट्या माकुल बोलतात याला. आणि मार्केटमध्ये तुम्हाला बघा काय दिसतंय, वडे. वडे याचा पण काटा विषारी असते ना रे, जाम विषारी काटा. आणि जिवंत चिंबोरी पण. हे मुठ्ठ्यान, मुठ्ठ्यान काय चिंबोरी, मुठ्ठी चिंबोरी, ज्याच्यामध्ये जाम बाव असते तोच चिंबोरा. बघा ते ताई आहेत, मुशा घेऊन बसल्यात. तुमचं नाव काय?
वंदना महेश आग्रावकर.
वंदना ताई. तरी किती जुना मार्केट असेल, किती वर्षापासून आहे हो मार्केट?
आता मार्केट पूर्वीपासूनच आहे.
म्हणजे तुमच्या जन्माच्या आधीपासून आहे? अरे बापरे. तरी 2 टाइम मार्केट असते आठवड्यातून का कधी बंद असते?
पण पूर्वी होता दोन टाइम, पण आता एकच टाइम असतो.
सकाळीच असते मार्केट. अच्छा अच्छा.
शॉपवर असते, शॉपवर.
दुसरा टाइम संध्याकाळी स्टॉपवर असते काय? बोर्लीच्या स्टॉपवर. Okay okay. आणि नेहमी ताजी मासली असते ना, जे बोटीला आपण पकडतो तेच?
हा, लगेच आधी बोटीतून काढले का लगेच विकायला.
बोटीतून काढली का लगेच विकायचं असतात. तर निखिल, जर एखादा आपला पर्यटक इकडे आला काशीद बीचवर वगैरे किंवा अलिबाग फिरायला आपल्या या साईडला आला तर तुमच्या मार्केटला येऊन मासली घेऊन जाऊ शकतो ना?
कोणीही या, कधीही या, तुम्हाला नेहमी ताज्या आणि एकदम फ्रेश मासली मिळणार.
आणि उधाणाच्या टाईममध्ये आले म्हणजे संकष्टीच्या आधी आले तर तुम्हाला Paplet पण बघायला भेटतील ना, कारण पापलेटच्या Fishing ला जात असतात हे लोक. तर ताजे ताजे Paplet पण भेटू शकतात तुम्हाला, Kalet ताजे Paplet पण. आणि दररोज सकाळी 10 वाजता भरतो ना मार्केट, 10 ते 12 वाजेपर्यंत, त्याच्यामध्ये 1 वाजेपर्यंत या आतमध्ये आलेत तर चांगली ताजी ताजी मासली घेऊन जाऊ शकता इथून. डिपेंड काय बोटीला भेटतंय ती मासली घेऊन जाऊ शकता. जसं भांगाच्या टायमाला मुशी भेटते आणि उधाणाच्या टायमाला जास्त Kalet Paplet भेटते तुम्हाला. चालेल, तर मस्त मार्केट आहे बोर्लीमधला, छोटासाच गावामध्येच भरलेला मार्केट आहे आणि गावाकडचीच लोकं येतात, ताई लोकं येतात इकडने मासली घ्यायला. आणि खूप लक्की लोकं आहेत, म्हणजे ताजी ताजी जिवंत बर्फ न लागलेली मासली इकडे खात असतात. चल निखिल, मजा आली, मस्त मार्केट दाखवला, सर्व काही मासली इकडे ताजी भेटते. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला मुरुड तालुक्यातील बोर्ली गावातला फिश मार्केट? नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल, इथपर्यंत बघितलं असेल आणि ताजी ताजी मासली घ्यायची असेल तर नक्की एकदा भेट द्या. आणि कशी वाटते आपल्या बोर्लीची सिरीज ते नक्की कमेंट करून सांगा. आणखी एक व्हिडिओ येणार आहे, काहीतरी रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला बोर्ली गावातली. नमस्कार. तर चॅनल सबस्क्राईब करा, खूप भारी सिरीज होत चालली, नक्की करा आणि भेटत राहा चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. Then take care, bye bye. चला.